भाजपने आपल्याला खासदारकी दिली आहे यासाठी प्रयत्न करणाऱ्यांचे व पक्षाचे आभार मानले पाहिजे यासाठी आज कृतज्ञता व्यक्त करण्यात येत आहे मात्र कपाळावर आठ्या घेऊन जे आम्हाला खासदारकी मिळेल का नाही हे विचार करत होते ते आता गप्प झाले मी ज्यांना सोडलं ते माझी काळजी करत आहेत हा या सतरा महिन्यात काय करणार पण त्यांना जिल्हा परिषदेत बारा जागा अधिक की चोवीस जागा अधिक हा फरक ज्यांना कळला नाही ते आता काळजी करत आहेत पण काका तुम्ही काळजी करू नका मी दोन हजार रुपयांमध्ये खासदार झालो भाजपने माझ्यावर दाखवलेला विश्वास मी स्वार्थ ठरवून असे काम करीन की दोन वर्षाचे काम पाहून भाई काका म्हणतील मीच धैरेशील पाटील यांना भाजपमध्ये पाठवले आहे असा टोला राज्यसभेचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील पाटील यांनी बोलताना लगावला पेणू तालुक्याचे लोकप्रिय नेतृत्व माजी आमदार व भाजप जिल्हाध्यक्ष दादा पाटील यांना राज्यसभा खासदार करण्यामध्ये महत्वाची भूमिका ज्यांनी बजावली असे महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार रवींद्र चव्हाण यांचा कृतज्ञतापर भव्य सत्कार समारंभ कार्यक्रमाचे आयोजन पेण येथे दक्षिण भाजपकडून करण्यात आले होते यावेळी खासदार दादा पाटील बोलत होते यावेळी नामदार मंत्री रवींद्र चव्हाण राज्यसभेचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील दादा पाटील आमदार रवींद्र पाटील पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर माजी आमदार सुरेश लाड अतुल काळसेकर माजी आमदार विनय नातू अविनाश खोळी सतीश धारप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठदादा पाटील धैर्यशील दादा यांच्या मातोश्री विजया पाटील रायगड जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा निलिमा पाटील पालीचे राजेश मपारा अलिबागचे दिलीप भोईर छुटमशेठ गिरीश तुळपुळे जिल्हा परिषद माजी सदस्य डी पी पाटील प्रभाकर पाटील जिल्हा सरचिटणीस मिलिंद पाटील तालुका चिटणीस संजय डंगर उपाध्यक्ष मंगेश दळवीस उमेर फेणकर निलकंठ म्हात्रे आदी भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते भारतीय जनता पार्टीचा मला दिलेली खजाली जी आहे ना हे माझ्या पक्षाने माझ्यावरती दिलेला हा विश्वास आहे मला भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत कोण

मी त्याला शंका देतो मला सहा महिने नाही दोन महिने नाही माझ्यावर जो विश्वास भारतीय जनता पक्षाने टाकलाय ना त्या विश्वासाच्या बळावरून मी असं काम करीत का

राजकीय बळाबद्दल काही फार मोठं बोलू नका एवढ्या मानाची अपेक्षा मी त्या मोठ्या माणसाकडून निश्चित पाहायला करतो आणि म्हणून मी तुम्हाला सर्व मंत्रीना सांगेन आमदार के असतील खासदार के असतील ग्रामपंचायत के असतील त्या तर आपल्याला जिंकाव्याच लागतील पण कोण आमदार व्हावा कोण खासदार व्हावा कोण सरपंच व्हावा कोण जिल्हा परिषदेला निवडून यावा एवढ्या करता सगळे काम फक्त हा एक मतदार आपला असेल ह्या आपल्याला एवढ्या करता जिंकावे लागतील विचार आपल्या जिल्ह्यात एवढ्या करता घ्यावं लागेल एवढ्या करता जिंकाव्या लागतील असेल ग्रामपंचायती असतील आपल्याला झिंकाव्या लागतील कारण रायगडामुळे माणसाच्या कपाळावरती असलेलं कष्टामुळे तयार झालेलं त्याच्या कपाळावरचं जे काळजीच जे जाडं आहे ना ते जाळ दूर करण्याची ताकद मित्रांनो तुमच्या आमच्या हातामध्ये यावी याच्याकरता या सगळ्या गोष्टी पाहाव्या लागतील हेच लागल्यानंतर एखादी म्हातारी जर पडली तर त्या म्हाताऱ्या आईला पहिल्यांदा आठवण भारतीय जनता पक्षाची यायला पाहिजे हे खरं साध्य मित्रांनो तुम्हाला आम्हाला मंडळींना अंतिमता या ठिकाणी हे साध्य करायचंय आणि म्हणून मी तुम्हाला सर्व मंडळींचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो पत्रकार मंडळींचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो जी मंडळी सोबत राहिली या प्रवासामध्ये त्यांचे या ठिकाणी आभार

कार्यकर्ता आता महिलांना सुद्धा राज्य शासनाने आपल्या राज्य शासनाने लाडकी बहीण म्हणून पाठवले आहे आणि या महिलांचा चांगला सन्मान केलेला आहे या ठिकाणी हे उद्याच सरकार आपल्याला नाही हे सरकार आणण्यासाठी महिलांनी अहोरात्र कष्ट घेतले पाहिजे जसे शासनाने तुमच्यासाठी योगदान दिलंय या योगदानाचा उपयोग आपल्याला या महिलांसाठी झाला तसंच तो, तो उपयोग उद्याचा अपघात उद्याचे जिल्हा कमिटी उद्याची पंचायत समिती उद्या सर्व ठिकाणी आपण पाहिजे एवढं काय सांगतो माझी विनंती आहे की येणारा काळ हा फार कठीण काळ या कठीण काळामध्ये आव्हान अनेक आहे आणि या आव्हानाला सामोर जाणं हे कसं गेलं पाहिजे कशा पद्धतीने गेलं पाहिजे तर आमचे नेते आमचे संस्थापक रामभाऊ माळकींनी रामभाऊ माळकींनी कार्यकर्त्याने कसं वागावं हो, कार्यकर्त्याने त्याचं जीवन कसं व्यतीत करावं हो, या तीन वाक्यामध्ये सांगितलं आणि ती तीन वाक्य अशी होती की कार्यकर्त्याच्या पायामध्ये ढंगरी असली पाहिजे कार्यकर्त्याच्या डोक्यावरती बर्फ असला पाहिजे आणि त्याच्या तोंडामध्ये गर्वेवरती साखर असली पाहिजे हे सर्व गुण एक एकदम मला खात्री आहे आज जी संधी तुम्हाला मिळाली आहे या संधीला आपण नक्कीच उज्व ठेवाल आज जो विश्वास देवेंद्रजी बावनभोईजी आणि अमितजींनी तुमच्यावरती ठेवला आहे मला खात्री आहे की या विश्वासाला आपण कुठेही कडा जाऊ देणार नाही आणि आज आपण जे सामान्य जनतेने जे जे सांगितलं किंवा जे संबोधलं आहे त्याच्या प्रत्यक्ष कृतीला वेळ न दवडता आपण सर्वांनी मिळून कामाला सुरुवात करूया एवढंच या प्रसंगी सांगतो आणि पुन्हा एकदा धैर्यशी आणि लाडसाहेबांवर लाड लाडसाहेब इथेच बसले त्यामुळे लाड साहेबांना सुद्धा मी फक्त एवढीच आठवण करून देतो की तुम्ही सुद्धा आप सांगतोय की एवढी धुणी माणसं ही गुणी माणसं आहे या रायगड जिल्ह्यातली गुणी माणसं कि जे जेवढ्या विश्वासाने त्या डाव्या विचारामध्ये काम करणारे उजव्या विचारामध्ये येणं सोपं नाही आहे परंतु तो जो विश्वास विश्वास हो तो जो आहे तो यांचा समानसा जो आहे याला सुद्धा आम्हाला कुठेतरी तडा जाऊन जाऊ देणं ही सुद्धा जबाबदारी आमची आहे आणि आम्ही जाऊ देणार नाही हे या गोळ्यात सुद्धा सांगतो आणि पुन्हा एकदा आपण सर्वांच्या वतीने रायगड जिल्हा हा शत प्रतिशतच्या दिशेने आपण सर्वांनी घेऊया एवढंच सांगतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र